माझे वडील आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी आज तुम्ही सर्व एकत्र आहात. आणि जसा एका लेकीच्या पाठीवर तिच्या वडिलांचा हात असतो, त्या सदैव सदैव तिच्या वडिलांचा हात तिच्या पाठीवर राहतो, तसाच तुमचा हात सदैव माझ्या पाठीवर राहू द्या. आणि जर आपण शिवरायांचे विचार आज जपले असते तर हा अन्याय आज झालाच नसता. आणि एक समाजसेवकाचा म्हणजे जसं माझ्या वडिलांची जी आज हत्या झाली ती झालीच नसती. माझी एकच प्रशासनाला एकच विनंती आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. हाक दिली लेकीने आणि संख्या आली लाखोने, आज ही परिस्थिती झाली आहे. कारण की जो आज आपल्याला अन्याय झालाय तो दूर करायचा आहे, त्या न्यायाकडे जायचंय, त्यासाठी कोणाचा जीव गमवावा लागत असेल याबाबत दुःखद कोणतीच गोष्ट नाहीये. म्हणून मी प्रशासनाला एक विनंती करते की ज्याप्रमाणे माझ्या वडिलांची हत्या झाली अशीच हत्या दुसऱ्या कोणाची होऊ नये, त्यामुळे आरोपींनाही कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
मी दोनच शब्दात तुम्हाला व्यक्त होणार आहे. पाठीमागं पोलीस प्रशासनातील सगळे लोक आहेत, इथं पण आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे. हे जे घटनाक्रम झालाय सगळा, कालपर्यंत जे आरोपी अटक झाले तर एका एका आरोपीवर 10, 15, 20, 25 गुन्हे, कुठलीच कारवाई त्यांच्यावर नाही घडली. त्यांना सगळे अभय दिलं, अभय होतं का खरंच? त्यांना आज जिवंत असता जर सगळ्या गोष्टी जाती त्यावेळेस केल्या असत्या. आणि ही संघटित गुन्हेगारी बीड जिल्ह्यातील आहे आणि या संघटित गुन्हेगारीला जर कायमचा टाळेबंद करून एक महाराष्ट्राला आदर्श दाखवून द्यायचा असला तर माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे, तुम्ही अधिवेशनात बोलल्याप्रमाणे तुम्हाला आतापर्यंत सगळ्या गोष्टी जिल्ह्यातल्या जवळपास कळाल्यात. माझी एकच हात जोडून विनंती आहे, माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाच्या प्रमुखाला, माझ्या गावाला आणि लाखो तुम्ही जे माझं जग ज्याच्यात सामावलेलं होतं, माझ्या कुटुंबाचं जग ज्याच्यात सामावलेलं होतं, ते माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख, माझा आरसा होता, मी त्याची सावली होतो. त्या भावाला लवकरात लवकर न्याय द्या, नाहीतर तुम्हाला सगळ्यांना न्याय देणं होत नसेल तर माझा मला भाऊ आणून द्या. एकच मागणी करतो, ह्या सगळ्या जे संघटित आरोपी आहेत त्यांचे CDR काढा.
कोण भेटले त्या सगळ्यांचे CDR काढा. काय जितकी लाईन लागायची तेवढी लागू द्या, एकदाच एकदाच दाखवून द्या असं की गुन्हेगारीला कुठेही कुणी पाठीराखण करत नाही. आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्या. देशमुख कुटुंबाला नव्हे तर सगळ्या 18 पगड जातीला जे आज रस्त्यावर आले त्यांना न्याय द्या, एवढी माझी हात जोडून विनंती आहे.
यानंतर एक महत्वाची सूचना आपल्या सगळ्यांसाठी. संघर्ष नेता मनोजदादा जरांगे पाटील हे कार्यक्रमाला आले होते, परंतु त्यांच्या घरी जवळचा नातेवाईक एक अचानक दुःखद निधन झाल्यामुळे ते अचानक आपल्या गावाकडे रवाना झाले. त्यांनी मोर्चात भेट दिलेली आहे, परंतु ते आज आपल्यात नाहीत, म्हणून आपल्याला या ठिकाणी मुद्दाम ही सूचना आहे. यानंतर पुढच्या वक्त्यांना, कारण जास्त भाषणं होणार नाहीत, वरून आलेल्या सूचनेनुसार फक्त 3 भाषणं शेवटची होत आहेत. तर यानंतर संभाजी ब्रिगेडचे विकास अण्णा पासलकर यांना विनंती आहे की 2 मिनिटांमध्ये फक्त आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.